जळगाव जिल्ह्यातील उमर्टीकडून मोटरसायकलवर दोन जण गावठी कट्टा घेऊन येत असल्याची माहिती ग्रामीण पोलिसांना मिळाली. मिळालेल्या माहितीवरून ग्रामीण पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर यांनी कारवाईची तयारी केली. त्यांनी लासूर हातेड रस्त्यावर सापळा रचला. मोटरसायकलवर येणाऱ्या दोन इसमांची तपासणी केली तर त्यांच्याकडे गावठी कट्टे आणि जिवंत काडतुसे मिळून आली. चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनला त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सात गावठी कट्टा, जिवंत काडतुसासह मोटरसायकल असा दोन लाख नव्वद हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केल्याची माहिती पोलीस उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप यांनी दिली.
कमलाकर मॅडम यांना इन्फॉर्मेशन मिळाली होती की दोन मो आरोपी गावठी कट्टे पिस्टल घेऊन मध्य प्रदेशातून इकडं आपल्या महाराष्ट्रामध्ये या साईडला येणार आहेत अशी इन्फॉर्मेशन मिळाली. इन्फॉर्मेशन मिळाल्यानंतर त्यांनी लगेच ताबडतोब ट्रॅप अरेंज केला आणि लासूर ते हातेड रोडवर पाटचारी पुलाजवळ त्यांनी नाकाबंदी लावून एक स्प्लेंडर मोटरसायकलवर दोन मुलं जाताना त्यांनी पकडले. त्यांच्याजवळ एक सॅक होती, त्या सॅकची तपासणी केली. सॅकची तपासणी केली तर त्याच्यामध्ये सात पिस्टल, गावठी कट्टे आणि दहा जिवंत काडतूस राऊंड हे त्यांच्याकडे मिळालेले आहेत. त्यांनी त्या दोघावर गुन्हा दाखल केलेला आहे. त्यांची पोलीस कस्टडी घेतलेली आहे. सध्या ते पोलीस कस्टडीत आहेत. चार दिवसाची पोलीस कस्टडी आहे. ही जी मुलं आहेत, एकाचं नाव आहे सागर रणसौर, धायरी फाटा, पुणे, आणि दुसरा आहे मनोज खांडेकर, हा कराड शहर, सातारा जिल्ह्यातील राहणारा आहे. ही दोन मुलं आहेत. ह्यांनी मध्य प्रदेशातल्या उमरटी गावातून ही पिस्टल खरेदी केली आणि पुण्याला घेऊन जात होते अशी माहिती सांगितलेली आहे. सध्या त्या आरोपीकडं म्हणजे कुणासाठी घेऊन जात होते, नेमकं उमरटीतून कुणाकडून खरेदी केले याच्याबद्दल आम्ही अजून तपास पुढं चालू आहे. जे जे ह्याच्यामध्ये रॅकेट उघडकीला येईल त्या सर्वांना अटक करण्यात येईल.